सगळ्या आज सगळ्या सकल मराठा समाज क्रांती मोर्चा सेवा संघ यांनी बैठक आयोजित केली होती बैठक आयोजित केली होती दादावर जे भ्याड हल्ला झाला त्या दिसे आणि पुढची रूपरेषा ठरवण्यासाठी एक सर्व काही सुरळ सुरळीत चालू होतं त्यावेळेला एक पंढरपूरच्या वकिलांनी त्याला माहिती माहिती नसल्यामुळं काय तर वेगळं बोलल्यामुळं थोडं गोंधळ उडाल तुमच्याकडं उल्लेख केल्यामुळे नाराज झाले काय आता ते भावना दुखावणार पण तसं काय आम्ही आणि आमच्या मुलांनी माझ्या अमोलराजांनी त्या माणसाला चांगलं सज्जड दम दिलंय तू हे केला बरोबर केलं नाही ते काळात ते बोलत होते पण ते चुकीची माहिती घेऊन त्यांनी बोललं त्यामुळे थोडं आता काय कल्पना ते आता समोरच येत नाही मी काय व्यक्त करू मी ते समोर व्यक्ती दिसली हे दिसली तर मला बोलता येईल त्याबद्दल तुमचा अवमान करण्याचा हा एकंदरीत प्रकार झाला आता स्वामी महाराजच्या ह्याच्याने परत मी संघर्षातूनच माझं सगळं अन्न चित्राचा जन्म झालेला आहे काय तसं काय वाटत नाही हे एक मिनिट मीडियाच्या बांधवांना मीडियाच्या बांधवांना विनंती आहे हे गैरसमज झाला होता आता तो गैरसमज क्लिअर झालाय संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की तुमच्या तिथे गुन्हा झालेला आहे त्यामुळे तुम्ही दखल घ्यायला पाहिजे होती पण महाराजांनी पूर्ण ताकदीने दखल घेतलेली आहे हे गैरसमज आलता बाहेर आणला कार्यकर्ता पण स्पॉटवर जे संभाजी कार्यकर्ता कार्यकर्ते अक्कलकोटमध्ये होते त्यांनी आता सगळ्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यामुळं मीडियाच्या बांधवांना विनंती आहे की चुकीचा गैरसमज तुम्ही पसरू नका धन्यवाद ऐका आमचं म्हणणं काय हे एवढे लोक आले कुठल्या अक्कलकोट वर आमचे कोटर इतके लोक असतील त्यांची भूमिका ऐकून घ्यायची की आपलीच भूमिका मांडायची त्यामुळे हा गोंधळ झालेला आहे

त्यांनी जे बोलले वकील चुकीच्या माहितीवर हे केले आमचे अमोल राजे त्यांना काय सांगितलं हे केलं तू चुकीचं केला हे त्याला कानात सांगत होते त्यामुळे काय त्यांचं गैरसमज झालेलं हे बैठक अजून संपलेलं नाही महाराज वर येथील बैठक संपवतील एवढं गॅरेंटर no, no. ते वकील जे आहेत ते पंढरपूरला आहेत ते संभाजी ब्रिगेडचा त्यांचा काढीचा संबंध नाही संभाजी ब्रिगेडचा oh, पदाधिकारी आहेत आलेत नाही ते बैठक आहे आलेले आहेत आणि त्यांचा गैरसमज नाही झालेलं आहे काय आम्ही आम्ही लोकांची बरोबर वर्ष भेटू नय मला कळतय